I once again welcome you to Shubhrit Productions. So friends, आपल्याला माहितीच आहे की मार्गशीर्ष महिना आता जवळ आला आहे. घरोघरी महिला आता तयारीला लागले असणार. छान अशा महालक्ष्मी मातेच्या पूजेची सुंदर मांडणी ते करतात. महालक्ष्मी मातेचा मुखवटा, त्याचे वस्त्र, छान असे दागिने यांनी ते खूप छान पूजेची तयारी करतात. आज मी दादरला मल्हार क्रिएशन्स या स्टॉलवर व्हिजिट करणार आहे. नुसतं व्हिजिटच नाही करणार आहेत, पण त्यांचे क्रिएशन्स पण मी तुम्हाला दाखवणार आहे. त्याचे ओनर आहेत मिस्टर ऋषिकेश भगत. तर आज आपण त्यांना देखील भेटणार आहोत. कशा प्रकारे त्यांनी या महालक्ष्मी मातेचे वस्त्र, दागिने म्हणा, मुखवटे म्हणा, त्याची तयारी कशी केली, कशा प्रकारे ते बिझनेस करतायत, त्यांचे मेकिंग्स कसे आहेत, तो आज आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. So friends, come on, let's visit Malhar Creations. आता आपण भेटतो आहे ऋषिकेश भगत यांना, जे मल्हार क्रिएशन्सचे ओनर आहेत. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांची बिझनेस स्ट्रॅटेजी. म्हणजे इतके छान त्यांनी असे कपडे बनवले आहेत आणि नुसते कपडेच नाही तर हे त्यांची क्रिएटिव्हिटी आहे, हे त्यांनी स्वतः डिझाईन केलेले आहे. मी सांगण्यापेक्षा आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. हॅलो ऋषिकेश, तू कसं प्लॅनिंग केलंस हे सगळं?
हॅलो. ॲक्च्युली कसं आहे की बाजारात तेच तेच प्रोडक्ट बघत आलोय आपण. देवीसाठी काहीतरी वेगळं स्पेशल असं बनवण्यासाठी, काहीतरी वेगळं लुकिंगसाठी वगैरे, त्यासाठी आम्ही प्रयत्न केला थोडासा.
ओके, तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता हा कलर ब्ल्यू कलर आहे, खूप सुंदर आहे.
हम्म.
ऋषिकेश, मला सांगू शकतो काय, म्हणजे ह्याचं जे तू डिझाईन्स आहेत ते तुम्ही स्वतः बनवले आहेत का?
हां, हे कस्टमाइज असतात ॲक्च्युली. हे सर्व बघाल तर बाजारात मिळतात ते प्रोडक्ट तुम्हाला कॅनव्हास वगैरे टाकलेले मिळतात किंवा रफ क्वालिटी असते, ती तुम्ही वन टाइमच यूज करू शकता. नेक्स्ट इयर तुम्हाला ते वापरता येणार नाहीत किंवा काही नाही, किंवा ओकेजनली तुम्ही नंतरला वापरू शकत नाही, काही डाग लागला वगैरे तर तुम्ही वॉश करू शकत नाही. याला आपण मागे अस्तर वगैरे घातलेलं आहे. परत हे हा जो पॅटर्न ह्याला डबल लेअर बोलतात. ह्याला वर आणि खाली हा डबल लेअर आहे.
फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, कारण मी हे पकडलंय, खरोखरच क्वालिटी खूप छान आहे, कपडा छान आहे आणि त्यांनी डिझाईन जी केली आहे ती खूप सुंदर आहे आणि वेगवेगळ्या कलर्समध्ये आहे.
Malhar creation त्यांच्या ओनर आहेत नीलम भगत, त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया ही सगळी माहिती. तो मॅडम, तुम्ही सांगू शकाल का की एवढे सुंदर ड्रेसेस तुम्ही बनवले आहेत, छान मुखवटे आहेत, ही ज्वेलरी पण आहे, तर हे म्हणजे तुम्ही कसं तुम्ही स्वतः हे बनवता का?
हा, हे स्वतः बनवतो आम्ही, ऑर्डर प्रमाणे स्वतः बनवून पण.
तुम्ही जर दादरला आलात तर विसावा हॉटेल या गल्लीमध्ये जर तुम्ही आलात तर मल्हार क्रिएशन्स या स्टॉलकडे तुम्ही येऊ शकता. आणि त्या समोर अगदी स्वातंत्र्यवीर सावरकर मंडई आहे, त्याच्या अगदी समोरच त्यांचा स्टॉल आहे. तर जेव्हा केव्हा मी लेडीजला नम्र विनंती करेल की जेव्हा केव्हा तुम्ही दादरमध्ये याल तर या स्टॉलला नक्कीच भेट द्या. तुम्ही बघू शकता खूप सुंदर त्यांनी ज्वेलरी, खूप सुंदर मुखवटे आणि खूप सुंदर ड्रेसेस असे बनवले आहेत. तू स्टॉल लावतोस, हे तुझं लाईफ तुझा बिझनेस होतो.
ओके.
त्याच प्रकारे तुमचं जर सोशल मीडियावर काय असं म्हणजे पब्लिसिटी आहे का?
हां, आमचं इंस्टाग्रामवर अकाउंट आहे जय मल्हार क्रिएशन म्हणून. त्याच्यावरती जर तुम्हाला हवे पॉसिबल नसेल दादरला येऊन घेणं वगैरे, काही काही कस्टमर असतात ज्यांना पॉसिबल नाही होत, जे सातारा, कोल्हापूर, दिल्ली वगैरे किंवा बाहेर इंटरनॅशनली आम्ही डिलिव्हरी करतो.
That's great friends. म्हणजे तुमचे जर कोण रिलेटिव्स आउट ऑफ मुंबई राहत असतील किंवा आउट ऑफ महाराष्ट्र असेल, ज्यांना कोणाला हे आवडले असतील तर ऋषिकेश डिलिव्हरी पण देतो. ऑल ओव्हर इंडिया ते कुठेही पाठवू शकतात. सो तुम्ही नक्कीच ऋषिकेशला फॉलो करा, त्याचा इंस्टाग्राम पेज पण फॉलो करा. खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता त्याला. तर जेव्हा केव्हा तुम्हाला ऑर्डर हवी असेल किंवा तुम्हाला काय कस्टमाइज असं करून हवं असेल, ड्रेसेस म्हणा किंवा पूर्ण देवीची सजावट, तरी देखील तो करून देईल. सो फ्रेंड्स, तुम्ही जेव्हा केव्हा दादरला याल, मल्हार क्रिएशन्स या स्टॉलला तुम्ही व्हिजिट करा. सो लवकरच पुन्हा आपण भेटूया. Till then take care, good bye.